आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
संपूर्ण महाराष्ट्रात सध्या अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलाय. यातच सोलापूर जिल्ह्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. यामुळे सोलापूरच्या आजूबाजूच्या गावातही पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली. उत्तर सोलापूर तालुक्यातील नंदूर या गावी पावसामुळे शेतात पाणी शिरल्यानं संपूर्ण पीक वाया गेल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली. याची पाहणी करण्याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे अजित कुलकर्णी आणि त्यांचे कार्यकर्ते गेले असता त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो शेतात साचलेल्या पाण्यामध्ये बुडवून निषेध व्यक्त केला आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी यावेळी केली.
आज तागायत कुठला प्रशासनाचा अधिकारी इथं आला नाही, कोणी येऊन पाहणी करत नाही. उत्तरचे दक्षिणचे जे काही आमदार आहेत ते नुसतं येऊन गाडीतून पाहणी करून चाललेले आहेत. शासनाला लाज वाटत नाहीत. आमदार असल, खासदार असल, मंत्री असल, मुख्यमंत्री महोदय, बघा नुकसान किती झालंय. आज तुम्ही येऊ शकला नाही, पण शेतकऱ्यांचं नुकसान जे झालेलं आहे तुम्हाला दाखवत आहे. थोडं लाज वाटायला पाहिजे. बघा, पूर्ण पाण्याने परिसर भरलेला आहे. शेतकऱ्यांनी काय खायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या सगळ्या गोष्टीला जबाबदार शासन आणि प्रशासन. साठ टक्के शेतकऱ्यांनी तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला प्रशासन आणि शासन म्हणून आपण बसता, थोडं तरी तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लज्जा वाटायला पाहिजे. अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, यांना पाण्यात बुडवतो. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा, नुसते नावाला शेतकरी आहेत, नावाला. त्यांना पाणी पाजायला पाहिजे. पाणी अशा शेतकऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान करणारे अशी अशी अनेक ठिकाणी पाऊस पडलेला आहे, अनेक ठिकाणी पाणी शिरलेलं आहे शेतामध्ये, नदीतून उजनी धरणातून पाणी सोडलेलं आहे. शेतकऱ्यांची आर्त हाक तुमच्यापर्यंत पोहोचत नाही म्हणून तुमचे फोटो जे आहेत ते बनवले होते. सरकार म्हणून तुम्ही सरकारमध्ये बसला, काही विचार न करता ज्यावेळेस लाडक्या बहिणींना तुम्ही दीड दीड हजार रुपये महिना केला, त्यावेळेस तुम्ही जर त्या कुठलेही निकष बघितले नसतील तर शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठलेही निकष न बघता पन्नास हजार रुपये जमा करावे, मी अशी आपणाला विनंती करतो. सरकार, शेतकरी माती मोल झालेला आहे, पाण्याने सगळे शेतकऱ्यांचे पिकं मातीत गेलेले आहेत. थोडी जर आपल्यामध्ये लाज लज्जा शरम असेल तर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करताल. मी अशी आपणाला विनंती करतो शेतकऱ्यांच्या वतीने. धन्यवाद. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज उत्तर तालुक्यामध्ये नंदूर या गावात आपण परिस्थिती पाहता, माझ्या मागं सीना नदीला पूर आलेला आहे. शेतकऱ्यांचे पिकं बघा अक्षरशः जळून खाक झालेले आहेत. पाण्यामुळे हे जे पिकं आहेत पूर्ण माती मोल झालेले आहेत. शून्य कवडी मोल भाव झालेला आहे याचा. तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी सरकारकडे, शासनाकडे, प्रशासनाकडे मागणी करतो की जसं लाडक्या बहिणींना कुठल्याही पद्धतीचा इलेक्शनच्या आधी निकष न लावता दीड हजार त्यांच्या खात्यावर जमा केले, तसं शेतकऱ्यांना या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट पन्नास हजार रुपये कुठल्याही निकष न लावता, काही न विचार विचार करता, पाहणी करता, पंचनामा करता पन्नास हजार जमा करावेत, मी अशी या माध्यमातून विनंती करतो. आणि या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं, या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा इलेक्शन पूर्वी कोरा करणार, कोरा करणार. सातबारा तर कोरा झाला नाहीच, पण सातबारा कोरा न होता आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे पिकं गेले, तुरी गेली, मूग गेला, ऊस गेला, डाळिंब गेला, कापूस गेला. शेतकऱ्यांनी कुणाकडे पाहायचं? देवेंद्र फडणवीस, अजित दादा, तुम्ही पण म्हटला होतात की बाबा पवार नाव लावणार नाही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला तर. आज नाव लावताच आहे आपण, आपल्याला दादा म्हणतात. एकनाथभाई शिंदे असू दे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तर स्वतः येऊन कोणी पाहणी केली नाही. आपले आमदार खासदार सुद्धा गाडीतून उतरत नाहीत, फक्त लांबून पाहणी करून जातात. शेतकऱ्यांची झालेली जी नुकसान भरपाई आहे कुठलाही विचार न करता, काही निकष न लावता जसं लाडक्या बहिणींना पैसे दिले तसं तुम्ही शेतकऱ्यांना पन्नास पन्नास हजार रुपये त्यांच्या खात्यावर टाकावे, असे मी शासन आणि प्रशासनाला विनंती करतो. जिथं पाहायचंय तिथं, जिथं जायचंय खरं, जिथं पाऊस पडलेला आहे, जिथं खरंच पिकं पाण्यात गेलेले आहेत, तुमचे अधिकारी न जाता अधिकाऱ्यांना फोन करून बोलवावं लागतं, जो काही फॉर्म भरावा लागतो, तलाठी असतील, सर्कल असतील, कोणी अक्षरशः शेतकऱ्यांकडनं शंभर दोनशे रुपये येऊन फॉर्म भरतात. तुम्हाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार लाख लाख रुपये पगार आहे, तरी पण तुम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत नाही. जिथं खरं जाणं गरजेचं आहे तिथं न जाता तुम्ही दुसऱ्यांच्या बांधावर जाऊन जिथं पाऊस पडलेला नाही त्या ठिकाणी जाऊन करतात, काहीतरी पंचनामा करता. हे सगळं जे आहे ते थोतान बंद करा. तुम्ही जे इलेक्शन पूर्वी सांगितलं होतं, आता खरेच अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये जमा करा प्रत्येकाच्या खात्यावर, ही या माध्यमातून विनंती करतो. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज बच्चूभाऊ पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना जागा करत फिरतात. शेतकरी जर एकत्र झाला तर तुमचं सरकार या पाण्यामध्ये वाहून गेल्याशिवाय राहणार नाही, सांगतो मी.
याप्रसंगी गावातील शेतकऱ्यांनी असे कोणते आम्ही पाप केले आणि शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेतला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हायवेवरून न फिरता खेड्यापाड्यात येऊन पाहणी करावी अशा वेदना व्यक्त केल्या. यावेळी शेतकऱ्यांनी पिकांचं झालेलं नुकसानही दाखवलं.
मी सोमनाथ बचुटे, शेतकरी, एक दुर्दैवी आणि महापापी म्हणून ज्या ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतला तो शेतकरी सोमनाथ बचुटे, नंदूर, तालुका उत्तर सोलापूरवरून बोलतोय.
काय म्हणून महापाप केलं होतं आणि कितव्या किती पिढीनं महापाप केलं होतं या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला असं म्हणायची वेळ वेळ आज आमच्यावर आलेली आहे. फडणवीस सरकारला आणि त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना मला विनंती आहे, बाबांनो हायवेवरून न फिरता एकदा खेड्यापाड्यात या रे. किती मंत्री जात आहेत त्या तिऱ्याला आणि किती मंत्री जात आहेत त्या पुणे हायवेला. पुणे हायवे आणि तिरे सोडून बरीच गावं पाण्यामध्ये गेलेली आज उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आहेत. अक्षरशः खायला पाणी नाही, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, जनावरं डोळ्यात देखत वाहून जात आहेत आणि जीवाची पर्वा न करा करता एक तळमळीनं जगवलेली पिकं आज गुडघ्यावर कमरेएवढ्या पाण्यात आमची गेलेली आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही जर चाणक्य आहात असं अख्ख्या महाराष्ट्राला सांगताय, तुमची चाणक्यगिरी जरा शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आणि शेतकऱ्याला जगवण्यासाठी दाखवा. नको त्या ठिकाणी चाणक्यगिरी दाखवणाऱ्याला चाणक्य म्हणणं हे सुद्धा महापाप म्हणावं लागेल. आणि आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कुठले नियम कुठले निकष जसं आमदार पळवून येताना तुम्ही लावले नव्हते ना, तसं शेतकऱ्यांना सुद्धा मदत देताना कुठले नियम आणि निकष लावू नका. ही कळकळीची आणि एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तुम्हाला विनंती आहे साहेब. आणि अशीच परिस्थिती जर राहिली आणि तुम्ही जर वेळेवर मदत नाही दिली ना, हा शेतकरी पुन्हा शेती करण्याच्या लायकीचा राहणार नाही. शेतकऱ्याची पोरं आज लाजायला लागले शेती करायला आणि गबाळ गोंधळ मुंबई पुण्याला जातो म्हणतात. साहेब, शेती जगली पाहिजे, शेती वाचली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठलाही नियम कुठलाही निकष न लावता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जास्तीत जास्त शक्य तेवढी मदत करावी ही तुम्हाला विनंती आहे. आणि तिघांचं सरकार आहे साहेब, ताकद तिघल झाली तिघल झाली म्हणून जे इतर ठिकाणी दुरुपयोग करताय ना, चांगल्यासाठी चांगल्या कामासाठी ताकद दाखवण्याची वेळ तुम्हाला शासना सरकारनं दिलेली आहे, देवाने दिलेली आहे, ती चांगल्या कामासाठी दाखवा आणि शेतकऱ्याला नवीन उभारी घेण्यासाठी प्रयत्न करा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.